अहिल्यानगरात मोठी कारवाई, अवैध वाळू वाहतूक व दारू साठ्यावर धडक, दहा आरोपींवर गुन्हे, एकसष्ट लाख चौऱ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव, नेवासा व पाथर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध वाळू वाहतूक व दारू साठ्यावर विशेष पोलीस पथकाने धडक कारवाई करत दहा आरोपींविरोधात गुन्हे दाखल केले असून एकसष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई पार पडली. कोपरगाव येथे गोदावरी नदीपात्रातून बेकायदेशीर वाळू उपसणाऱ्या टोळीवर छापा टाकून चार डंपर व एक ट्रॅक्टरसह एकूण पंचावन्न लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नेवासा येथे टाटा टेम्पोतून अवैधरित्या वाळू वाहतूक करताना सहा लाख आठ हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पाथर्डी तालुक्यातील पागोरी पिंपळगाव येथे दोन ठिकाणी छापा टाकून देशी विदेशी दारूचा साठा जप्त करत दोन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. जप्त दारूची एकूण किंमत सोळा हजार सहाशे नव्वद रुपये आहे. ही सर्व कारवाई पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत विशेष पोलीस पथकातील अनेक अधिकारी व अंमलदारांनी सहभाग घेतला. प्रतिनिधी, अहिल्यानगर.